आ, नमस्कार आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचं प्रमुख कारण हे आहे की ज्या आपल्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मी एकशे त्र्याण्णव सुवर्धन मतदारसंघातून निवडणूक लढवित होतो परंतु जो रिझल्ट बघितला किंवा जो रिझल्ट आला त्याच्यावरती म्हणजे एकंदरीत जर आपण त्याचं ॲनालिसिस केलं तर तो रिझल्ट शंभर टक्के चुकीचा आहे आणि तो चुकीचा असण्याला कारण काय तर जी वीस पंचवीस दिवसाची आम्ही केलेली मेहनत होती आम्ही मतदारांना जे अप्रूव्ह झालेलो होतो किंवा जे प्रचार दौरे झाले प्रचारसभा झाल्या त्याच्या अनुषंगाने जी लोकांनी आम्हाला कमिटमेंट केलेल्या किंवा ज्या दिवशी भरभरून मतदान झालं पण ते मतदान आम्हाला नव्हता बटणं आमची दाबली गेली परंतु मत जे आहे ते एक नंबरच्या उमेदवाराला गेलं हे शंभर टक्के खरं आहे म्हणून मी येऊन कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे की ही जी मतदान प्रक्रिया झाली ह्याच्यामध्ये शंभर टक्के तुमचं जे ई एम आहे आणि व्हीव्हीपॅट व्ही ए पॅट आहे ह्याच्यामध्ये घोळ झालेला आहे पुढची भूमिका मी आज जे एक सेकंड एक सेकंड कलेक्टर साहेबांकडे येऊन जे निवेदन दिले त्याच्यामध्ये आम्ही जनआंदोलन करणार आहोत आणि रस्त्यावर उतरणार आहोत त्याच्यासाठी मी प्रमुख पक्ष जे आहेत आणि जे जे ईव्हीएम बाधित झालेले उमेदवार असतील प्रमुख पक्ष असतील त्यांचे प्रमुख यांना एक त्यांच्या जाहीर आवाहन करणार आहे जनतेला जाहीर आवाहन करणार आहे जी लोकशाही मानणारी जनता आहे त्यांना जाहीर आवाहन करणार आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करून आम्ही पुढचं जे नेतृत्व आहे ते करणार आहोत